बोल,
काय बोल म्हणतोस रे तू?
काय बोलतो? बोल म्हणतोस म्हणजे तू बोलवलंस ना भेटायला.
अरे मग मीच बोलवलंय.
हा मग काय चालू आहे?
तुझं चाललंय काय नक्की?
तुला सांगितलंय की सगळंच काय आहे.
काय सांगितलंय म्हणजे?
हा
तू फोन उचलत नाहीस, तू बोलत नाहीस, बोललं तर म्हणतोस माझं लग्न जमलंय, मला लग्न करायचंय. माझं काय रे?
तुझं काय म्हणजे मी तुला सांगितलं होतं ना आधी
काय सांगितलं तुम्हाला?
लग्न करणार आहे म्हणून.
असं कसं सांगितलं तुम्हाला लग्न करणार? मी इतके दिवस माझ्या सोबत राहिलं, चांगलं राहिलं, शब्दा घेतलास, किती काय काय केलंस, मी तुला सोडणार नाही, मी काही करणार नाही. तू एकाएकी म्हणतोस की मी तुला सोडून देणार आहे म्हणून.
तुला मी बोललेल्या गोष्टी जमत नाही तर तरी काय
काय तू बोलायला जमत नाही सांग?
तुला म्हंटल ना मला काय प्रॉब्लेम नाही, लग्नानंतर मी राहू शकतो तुझ्यासोबत.
तुझं काय म्हणणं आहे? तुझं लग्न झालं मी तुझ्यासोबत राहू?
मग
तू काय माझा खेळ मांडलास का?
असं कसं बोलतेस तू?
असं कसं बोलतेस म्हणजे?
मग
काय मग? अरे तू माझा थोडा तरी विचार कर.
अरे हो, पण मी तुझा विचार करूनच बोलतोय सगळ्या गोष्टी ह्या. तुझा जर विचार केला नसता तर बोललोच नसतो मी. मग
तू माझा काय विचार केला सांग बरं?
तुझा तर विचारच केलेला ना मी राजेश्री.
तू लग्न जमवलंस, तू लग्न करतोयस,
मग राहतोय तुझ्यासोबत, आता बी तुझ्यासोबतच आहे का नाही?
तू आता माझ्यासोबत राहणार आहेस, लग्न झाल्यास तू माझ्यासोबत राहणार आहेस.
मग कोणासोबत आहे?
माझ्यामुळे मी कोणाची जिंदगी वाटोळ करू तुला असं वाटतं?
मी तुला का माझी जिंदगी वाटोळ कर म्हणलंय का, का स्वतःची करून घे म्हंटलंय का?
अरे पण तिला पण काहीतरी मन असेल ना, तिच्यासोबत लग्न करतो, तिला पण तिला कसं चांगलं वाटत.
नेमकं तुझा विचार काय आहे? मी काय करू ते सांग बरं आता.
काय करू म्हणजे?
तुझं काय म्हणणं आहे नेमकं?
तुला माझ्या संग लग्न करायला काय प्रॉब्लेम आहे?
हा अरे घरचे नाही ते करणार.
तू घरच्यांचा विचार करतोस, माझा विचार नाही करतोयस.
अरे तुझा विचार करेपर्यंत आतापर्यंत.
अरे
अरे राजेश व्यवस्थित बोल, मी बोलायला लागलोय तुझ्यासोबत. काय बोलतोय मी तुझ्यासोबत, मी काय तुझ्यासोबत बोलत नाही असं नाही काय तुला भेटायला आलो नाही मी.
तुला तर हात बी पकडलं जमत नाही का रे? उपकार नाही केलंस भेटायला येऊन. तुला फोर्स केलास म्हणून, तुला फोर्स केला म्हणून तू आलास मला भेटायला.
उपकार म्हणजे ही भाषा नको वापरू राजेश्री. काय माझं पण प्रेम आहे तुझ्यावर, काय
किती प्रेम आहे ते दिसायला लागले बघ.
दिसत नाही ना तुला, त्याच्यामुळेच इथं आलेलो आहे. काय
राहू दे, नसेल तुझं प्रेम तर कशाला उगाच तुला काय बोलू मी. अरे पण मला नको ना सोडू.
मी कुठं सोडलंय तुला?
अरे मी तुझ्यावर खरं प्रेम केले. अरे
तू का समजून घेत नाहीस मला?
अरे मी तुला काय समजून घेऊ पण?
आणि मी लग्न जरी केलं तरी
तू मला सोडतोयस, तू लग्न करतोयस आणि तू मला म्हणतोयस मी तुला समजून घे.
मी काय म्हणतोय तुला, मी जरी लग्न जरी केलं का तरी माझं प्रेम तुझ्यावरच राहील राजेश्री, एवढं लक्षात राहू दे.
कसं माझ्या माझ्या प्रेम प्रेम राहणार तुझं सांग मला. कसं तू माझ्यावर प्रेम करणार आहेस?
मी तुला सांगितलेली गोष्ट कोणची समजायला लागली का? मला बळजबरीनं लग्न करावं लागलंय, घरच्यामुळे मला लग्न करतोय मी.
अरे पण माझं काय, तू माझा विचार केलास का?
काय नेमकं रडायला काय झालंय तुला?
रडायला काय झाले म्हणजे?
मग
अरे तू मला सोडून देतोयस, मग रडा येणार का मी हसणार आहे का सांग बरं?
मी तुला सोडलंय का पण?
अरे गणेश, पण तुला माझ्याबद्दल काय वाटत पण नाही का रे थोडस?
मला वाटतंय ना, म्हणून तर मी इथं आलोय का नाही?
अरे तुला फोर्स केला म्हणून तू आलास मला भेटायला, स्वतः नाहीच आलास तुम्हाला भेटायला,
स्वतःहून आलोय राजेश्री मी इथं.
नाहीच आलास तुम्हाला स्वतःहून भेटायला.
काही गोष्टी समजून घेतो.
अरे पण मला पण समजून घे, माझं खरं प्रेम आहे तुझ्यावरती.
मग मी काय करू? तुझं म्हणणं काय आहे ते सांग मला. काय म्हणणं आहे तुझं? तुझ्यासोबत लग्न करायचंय का?
हो, माझी अशी इच्छा आहे तू माझ्या संग लग्न करा म्हणून.
नंतर काय होणार आहे?
काय होणार म्हणजे?
हम्म घरचे काय म्हणतील?
तू तुझ्या घरच्यांचा विचार करतोयस आणि तू माझा विचार करत नाहीयेस.
तुझ्या घरचे माझ्या घरचे काय म्हणतील ह्याचा विचार केलास का तू?
अरे माझ्या घरच्यांना मी सोडा तयार आहे ना, पण तू सोडा तयार आहेस का तुझ्या घरच्यांना?
तर ते नंतर त्यांचं काय होईल?
तुला असं आधी वाट, तू आधी विचार केला नाहीस का घरच्यांचा? तू आता का विचार करतोयस?
अरे मी माझा एकट्याचाच विचार करत नाही राजेश्री. काय
तू एकटाच विचार करायला लागलास आजकाल.
तुझ्या घरचे तुझे काय काय विचार करते तुझ्याबद्दल, माझ्याबद्दल?
अरे घरच्यांचं सोड ना, पण मी तुझ्यावर प्रेम केले ना, तुला कसं सोडू मी? मी तुला कसं विसरू शकते सांग बरं?
काय करायचं आता तुझ्या मनानं सांगा. तू म्हणशील ते करायला तयार आहे. आता काय करू?
अरे माझं म्हणणं काय नाही, मला तुझ्यासोबत राहायचंय. अरे
हा
तुझ्यासोबत राहायचंय मला. तू असं मला तू मला असं कसं काय सोडू शकतो एकाएकी सांग ना.
कसं राहू मी? कसं राहू पण? घरच्यांना लग्न जमिलंय, तारीख काढलेली लग्नाची, पुढच्या महिन्यात लग्न आहे माझं राजेश्री.
अरे पण तुम्हाला सांगितलं पण नाहीस मला. तू आठ दिवसापूर्वी फोन करून सांगतोस की मी लग्न करतोयस म्हणून.
मग काय झालं त्याच्यामध्ये?
काय झालं म्हणजे? माझं थोडंफार तरी विचार करतोयस का नाही तू?
तुला माहितीच होतं का नाही अशा?
तू माझ्यावर खरं प्रेम केलं होतंस का सांग बरं?
माझं प्रेम अजून पण आहे तुझ्यावर राजेश्री. काय
तुझं माझ्यावरती प्रेम नाहीये बघ.
अजून पण प्रेम आहे माझं.
तर तुझं माझ्यावरती प्रेम असून तुम्हाला सोडून दिलं नसतंस.
जर प्रेम जर नसतं का तर मी इथं आलोच नसतो. काय
मी तुला फोर्स केला त्यामुळे तुम्हाला भेटायला आलास
आलोय ना पण तरी
आलास ना, पण तू कशासाठी आलास ते मला सांग ना.
आता मी काहीच करू शकत नाही. ऐक ना राजेश्री, मी काहीच करू शकत नाही. मी आई वडिलांना नाराज करू शकत नाही.
नको ना रे असं बोलू.
मी काय मी आई वडिलांना माझ्या नाराज करू शकत नाही.
तुला माझा विचार नाही येतोय का?
मला तुझा पण विचार येतोय, असं नाही की तुझा विचार नाही मला, पण मी आता काय करू शकतो या सगळ्या गोष्टी पुढं?
असं नको वागू माझ्यासोबत, प्लीज नको वागू. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय.
अरे मी पण राहू शकत नाही, पण मी कसं तरी दट्ट काळीच करून मी सध्या हे आहे ना आता.
तू काय म्हणतोयस मला लग्न करू दे, तू मला सोड.
मी काहीच करू शकत नाही राजेश्री, खरंच.
अरे असं कसं तू काहीच करू शकत नाहीस? पण
काही गोष्टी समजून घेतो. काय
काय समजून घेऊ मी तुला सांग ना तू.
हम्म आता ह्याच्या पलीकडे मी काय करू शकतोय बरं?
बरं बरं रडणं बंद कर ना आता, बस कर ना रडणं.
काय करू शकतोस म्हणजे?
कवर रडायचे?
आणि मी तुझ्याशी राहू शकत नाही. तुला कसं सांगू मला सांग ना तू. तुला कसं कळेल माझं प्रेम?
बरं रडणं बंद कर ना.
मी तुझ्यावर खरं प्रेम करते अरे, आणि तुम्हाला सोडून देतोय.
नाही तुला सोडलं, झालं रडणं, रडणं बस कर. मी सांगतो ते तरी ऐक ना राजेश्री, ऐकून तर घे ना. रडणं बंद करतेस का आधी?
रडत नाहीये मी, बोल.
माझं लग्न वगैरे काही जमलेलं नाही काय.
कशाला काही पण मस्करी करतोयस माझी?
तुझी तुझी शपथ, हा बघ इकडे बघ, तुझी शपथ मी कुठे खाईल का? तुझी शपथ राजेश्री, लग्न नाही जमलं माझं. तू आठ दिवसापासून मला फक्त इग्नोर करतेस, फोन लावलेला उचलला नाहीस, काय नाही, काय ना काय नाटकं सांगत होतीस फक्त. तर ऐक ना, मी खरंच तुला खोट नाही रे सांगत काय
नको खोटं बोलू गणेश, मला माहिती मी रडते म्हणून तुला जमत नाही मी रडलेलं, म्हणून तुम्हाला म्हणतोयस.
नाही. ऐकून तर घेशील का? इकडे बघ ना, ऐक ऐक ना राजेश्री, खरंच शपथ. बरं तू एक काम कर, ऐक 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 ना, तायडीला फोन लावून विचार, तुझी तायडी फ्रेंड आहे ना, तिला फोन लावून विचार वाटलंस तर काय, ती तुला सांगल माझं लग्न जमलंय का नाही.
खरं तुझं लग्न नाही जमलं?
तुझी शपथ,
खरंच माझ्या संग लग्न करणार आहेस तू?
तुला म्हणलंय ना मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. फक्त मला बघायचं होतं की तू काय म्हणतेस आणि काय नाही ते.
खरं सांगतोयस?
तुझी शपथ म्हणलं ना आता.
मला नाही खरं वाटत आहे.
तायडीला फोन लावून देऊ का? बोलते का तिला तू?
नको पण तरी पण
एक काम कर, घरी ये आमच्या, तायडीला विचार. अशी पण घरी येतेसच ना रोज. उद्या घरी ये, तायडीला विचार की म्हणायचं दादाचं लग्न जमलंय का तुमचं, ती काय सांगते काय नाही, मग ऐक, मग तरी विश्वास पटेल ना तुला. हा हा आता हस थोडं, हा थोडी स्माईल, हा हा असं जरा.
असंच लागलंय तू काय रे असं वागतोस माझ्यासोबत?
हा
अशी मस्करी असते का रे कुठल्या पण गोष्टीची?
मग तू का मला मग छोट्या छोट्या गोष्टीवर भांडत असतेस सारखं?
पण मस्करी असते का ह्या गोष्टीची?
एक फक्त एकच छोटं कारण होतं, मी बाहेर फिरायला गेलो आणि तुझा फोन नाही उचलला. तू माझे फोन किती वेळा कट केलेस तू?
मग तुम्हाला सांगून नाही गेलास मग राग तर येणारच ना.
तुला जेव्हा फोन लावला त्या टायमिंगला तू फोन उचललास का माझा? तुला कसं सांगायचं होतं नंतर ना? सगळे सोबत होते म्हणून मी फोन नाही उचलला.
हो पण मला वाटलं तू कोणासोबत तरी गेलास फिरायला म्हणून मी तुझा फोन नाही उचलला. मला राग आलेला तुझा.
तरी तुला फोटो सुद्धा पाठवल ते, फोटो पाठवेल ते मी तरी तुला संध्याकाळी.
मग तू अशी मस्करी करतो का माझ्यासोबत? पण अशी मस्करी असते का तुझी, सांग बरं.
तरी मी तुला फोटो पाठवले होते का नाही संध्याकाळी? तरी तुझं काय म्हणणं?
हम्म पाठ
तरी तू फोन उचलले नाहीस. मी किती फोन लावले तुला, मेसेज केला तरी मेसेजचा रिप्लाय नाही, काही नाही. स्वतःच्या अंगामध्ये एवढा ऍटिट्यूड आहे, मग दुसऱ्यानं थोडा जरी दाखवला तरी जमणार नाही, आहे का नाही?
बरोबर झालं तुझं आता.
चल
खरंच नाही ना तुझं कोणासोबत.
आता मी खरंच मार खाशील आता राजेश्री, तू काय नाही तर खरंच लग्न करीत असतो मी. काय बघ, करू का लग्न दुसरं? हा चल मग गप आता, चल सोडून येतो दमाने.